मुंबईच्या नवीन महापौरांचा मुक्काम हा भायखळा इथल्या राणीबागेतल्या महापौर बंगल्यातच असणार आहे. भायखळा इथल्या राणीच्या बागेतील महापौर बंगला गेली 3.5 वर्ष बंद होता. मात्र पालिकेच्या निवडणुका महापौर आरक्षण सोडत जाहीर होताच या महापौर बंगल्याची डागडुजी रंगरंगोटी करण्याचं काम आता सुरू करण्यात आलं आहे. आता हे काम अंतिम टप्प्यात आलं असून हे निवासस्थान नवीन महापौरांसाठी सज्ज झालं आहे.
आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहराच्या महापौरपदी महिला विराजमान होणार आहे आणि त्यासाठी जो महापौर बंगला असतो, महापौर निवासस्थान असतं, ते सज्ज झालेलं पाहायला मिळतंय. सध्या मी महापौर बंगल्याच्या बाहेर उभी आहे आणि आपण जर पाहिलं तर या अगोदर महापौर बंगला हा दादर येथील शिवाजी पार्क परिसरात होता. मात्र बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी जागेचा वापर करण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर महापौरांचे अधिकृत निवासस्थान स्थलांतरित करण्यात आलं. आणि आता जर पाहिलं तर मुंबईच्या महापौरांचा मुक्काम हा भायखळा येथील राणी बागेतल्या वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय महापौर बंगल्यात असणार आहे. आपण जर सध्या पाहिलं तर हा बंगल्याचं जे डागडुजीचं काम आहे ते सध्या सुरू आहे आणि महापौर बंगला जो कोणी नवीन महापौर महिला येणार आहे त्यासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. महापौर बंगला पालिकेच्या हेरिटेज विभागाच्या अखत्यारीत येत आहे आणि विशेष म्हणजे ह्या बंगल्याचा आकारमान जर आपण पाहिलं तर 6000 चौरस फूट असं पाहायला मिळते अंदाजे. मात्र बंगल्याचा परिसर जर आपण सध्या पाहिला तर एकूण क्षेत्रफळ 17,000 चौरस फूट इतकं आहे. बंगल्याचं बांधकाम 6000 चौरस फूट जागेवर आहे. बंगल्यात जर आपण पाहिलं आतमध्ये, सध्या हा बंगला बंद आहे, मात्र जर आपण आतमध्ये पाहिलं तर खाली 4 आणि वरच्या मजल्यावर 4 अशा एकूण 8 खोल्या आहेत. 2 हॉल म्हणजे 2 सभागृह आहेत आणि राणीच्या बागेतील पाटणवाला मार्ग जो आहे समांतर असलेला सागवान लाकडाची ही रचना असलेला हा अतिशय सुंदर कौलारू बंगला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रशासकीय जो कालावधी होता गेली 3.5 वर्ष हा बंगला बंद होता. त्यानंतर आता प्रशासनाकडून डागडुजी सुरू आहे, डागडुजीचं काम केलं जात आहे. सध्या आपण हा महापौर जो निवासस्थान पाहतोय हा महापौर निवासस्थानाचं डागडुजीचं काम सध्या सुरू आहे. विजय देशमुखसह शिल्पा नरवडे, pudhari news, Mumbai.